चहा मला द्या की. ठेवलाय होय, thank you very much. काय पाऊस हो, एक मिनिट थांबे ना की पाऊस. किती 8-10 दिवस झाले की हो आज. बापरे. वरनं अलमट्टीचं पाणी सोडायला लागलेत म्हणून, नाहीतर आत्ता पश्चिम महाराष्ट्र सगळा पाण्याखाली गेला असता. मला वाटलं तोच माझा. Thank you very much. गरम आहे बाबा, गार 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 झाले सगळं घर गार. पाय खाली ठेवायला नको वाटायला लागलेत फरशीवर. कुठं बाहेर जाणं नाही, काही नाही, नुसतं घरात बसायचं, खाणे पिणे झोपणे. चला, रात्रीचे आता 8 वाजत आलेले आहेत, तर गरम गरम काहीतरी भाताचा प्रकार नक्कीच आपण करणार आहोत. तर आज आपण काय काय करणार आहोत, हा आपण बरीचशी तयारी कालही तुम्ही बघितली होती, पण आज काय करणार आहोत, एक वाटी तांदूळ, अर्धा वाटी ही काय कसली डाळ आहे, लाल डाळ, मसूर डाळ आहे वाटतं ना, <laughs> होय मसुरीची डाळ आहे, लक्षातच येईना एकदम. आणि हा खडा मसाला 10 रुपयाचा, अशी मी 5-6 पाकिटं आणून ठेवलेली असतात. तर याच्यामध्ये आहे तमालपत्र, लवंग आहे, वेलदोडा आहे, जिरे आहेत याच्यामध्ये, आणि काळे मिरे आहेत. 5 प्रकार आहेत. काढ्याला पूर्वी नाही का आपण वापरत होतो कोरोनाच्या काळात, तसं सांबार मसाला घेतलेला आहे, का घेतला हेही तुम्हाला कळेल इथं, मी काय सांबार करणार नाही आहे. तर आता आपण इथे पुलाव म्हणा, बिर्याणी म्हणा किंवा भाताचा प्रकार म्हणा, काहीतरी गरम गरम आलं घेतलेलं आहे, ढबू मिरची घेतलेली आहे, लवंग आहे का हे, लसूण, हिरवी मिरची थोडीशी, लाल मिरची माझ्याकडे नाही आहे आता म्हणून लाल तिखट घालणार, आणि गाजर आणि श्रावण घेवडा. तर आता मी सुरुवातीला तांदूळ आणि डाळ धुवून घेते आणि त्यानंतर आपण बोलू तुमच्याशी. आणि मी अजिबात कढीपत्ता घालणार नाही आहे. फोडणीसाठी तेल घातलेलं आहे, त्याच्यात आपण मोहरीसुद्धा घातलेली आहे. तडतड उडण्याची वाट बघत आहोत आणि यामध्ये आपण सगळा खडा मसाला घालणार आहोत. त्याच्यात दगडफूल वगैरे सुद्धा दिसायला लागले. दगडफूल आहे, दालचिनी, दगडफूल आहे, दालचिनी आहे. 10 रुपयेमध्ये हे असं पाकिट मिळतं. तर आता हे जरासं तडतड उडायला लागलेलंच आहे, हे पण घालून टाकू.
10 रुपयामध्ये किती स्वस्त ना, <laughs> सगळं मिळतं, उगाच वेगळं वेगळं आणत बसायला नको. वास किती सुंदर आला बघा. दगडफूल होतं त्याच्यात, वेलदोडा होता, लवंग, मिरे, जिरं, तमालपत्र, तेजपत्र. बघा ना किती सुंदर वास तर आलाच हो ना. तर मग आता याच्यात आपण लसूण टाकून देऊ. लसूण टाकलं, आलं टाकू आपण याच्यात. तुम्ही म्हणाल रोज रोज तेच काय दाखवायचं, डोसे तुम्ही रोज बघता की नाही, मग त्यामुळे तुम्हाला करून खावीसे वाटतात, सोपं वाटतं सगळं रोज रोज बघितल्याने, म्हणून रोज रोज. आणि घरात असलेले श्रावण घेवडा वगैरे संपेपर्यंत काय करायचं ना, तर आता हे ढबू मिरची, ही साधी मिरची, ही बघा साधी मिरची चवीपुरती हो, बारीकच ठेवलेला आहे हं गॅस. आता यामध्ये आपण घालू श्रावण घेवडा आणि गाजर. हे बघा श्रावण घेवडा आणि गाजर, श्रावण घेवडा आणि गाजर, ढबू मिरची सर्व आपण टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये. मिक्स केलं करतीये म्हणजे आता किती कलरफुल आणि सुंदर दिसायला लागले तुम्हाला सांगते, काय सांगू काय सांगू, मस्त मस्त. ओके, आता यामध्ये टाकू आपण थोडीशी हळद, थोडी म्हणजे भरपूर हळद, चवीला तिखटाची पूड आणि तांदूळ धुतलेत ना तांदूळ आणि मसूरची डाळ, त्याच्यात मीठ घालून ठेवलेलं आहे. माझा मिठाचा हात जरा कमीच आहे, काय करायचं मला कळतच नाही, किती केलं तरी माझा मीठ चांगलं पडत नाही. असू दे, ठीक आहे, चलता है. ओके, आणि एक मी गोष्ट याच्यात टाकणार आहे, तुम्हाला काय ते सांगते. सकाळची वांग्याची डाळ घालून केलेली भाजी शिल्लक आहे, ती टाकून देते. सकाळचीच आहे ना ती. ओके, ती त्याच्यात पडली. सकाळचा हा पालक आहे, हा बघा एवढासाच आहे पालक, हे पण टाकलं. ह्याच्यात काय आहे, ह्याच्यात लसूण आहे, पालक आहे, थोडासा कांदा आहे आणि हरभरा डाळ आहे, तर टाकून दिलं. टोमॅटो आहे त्याच्यात थोडासा. ओके, सकाळचंच होतं ना, मग ते एवढंसं धड पुरणार पण नाही आणि मग ते उरणार, त्याच्यापेक्षा म्हटलं टाकून दे. आता याच्यामध्ये मी हा सगळा तांदूळ टाकून घेते. हां, ह्याच्यात आत्ता मी थोडासा हा संबार मसाला टाकणार आहे. माझ्याकडे आहे हा संबार मसाला, म्हणून थोडासा टेस्टला टाकणार आहे, छान लागतो. भातांच्या कुठल्याही प्रकारामध्ये संबार मसाला, रसम मसाला चवीपुरता टाकलात की नाही इतका सुंदर लागतो तो. नेहमीच बिसीब्याळी भात करायला पाहिजे असं नाही, थोडासा हा चवीला टाकायचा, सुंदर म्हणजे चवीला एकदम बेस्ट लागतो. आमची आई नेहमी टाकायची असं, कुठला तरी नेहमी काळा मसाला गोडा मसालाच टाकला पाहिजे असं काही नाही आहे. तर आता हे छान वास आलेला आहे. आता आपण भात मिक्स करू, तांदूळ मिक्स करूया. तांदूळ मिक्स केला, जरा फिरवला, फ्राय केला. आता आपण पाणी मिक्स करू. साधारणतः 1.5 वाटी झालं होतं ना, मग 3-3.5 वाटी पाणी घालूया आपण, कारण इतर पण भाज्या शिजायला पाहिजेत ना. तर डबल म्हणजे 3 झालं आणि अर्धा वाटी जास्त करू, म्हणजे मस्त छान होईल हा. उभ्या उभ्या मी डाळिंब सोलून ठेवलं, म्हटलं खाताना आपलं जेवताना खाता येईल. आणि किती मस्त शिट्टी व्हायला लागलेली आहे, 2 शिट्ट्या झालेल्या आहेत तरीसुद्धा हे असं आज बाहेर आलेलं नाही, कारण हे शिट्टीतनं बाहेर आलं नाही, कारण एकतर इथं तेल लावलेलं आहे म्हणून इथून नाही, आणि दुसरं म्हणजे मी आज लहान ठेवलेलं आहे गॅस पहिल्यापासूनच, त्यामुळे मस्त शिट्ट्या व्हायला लागलेल्या आहेत. बघा, म्हणजे बारीक ठेवल्यामुळं तेवढीच ती शिट्टी झाली आणि बसलं, आणि तेल लावल्यामुळे इथूनही कुठून काही आलं नाही, शिट्टीत नाही काही बाहेर आलं नाही खालनं भात. मी वाट बघतच होते, भात तयार झालेला आहे, कुकर उतरलेला आहे.
यात कढी.
कढी आहे का त्याच्यात? ह्याच्यात कढी, गरमागरम कढी, चपात्या आणि ह्याच्यात बटाटा भाजी आहे वाटतं, आज सांगितल्या होत्या मला. होय, ओके, मस्त. आणि भातावरती पिळायला लिंबू मी काढून ठेवलेला आहे, लसणीची चटणी आहे, जवसाची चटणी आहे, लोणचं आहे आणि मधनाधनं खायला हे सुद्धा आहे. चला, असा हा मस्तपैकी बेत आहे, तूप आहे आणि चपात्या आलेल्या आहेत ऑर्डरच्या, त्या काढून ठेवूया. मस्त मस्त झालाय हो भात अगदी. या या या. मी तर आज फक्त भात आणि कढी, बाकी काही घेणार नाही आज मी. तूप, कोशिंबीर, भाजी, चपाती सगळं आहे बरं का, चटण्या, लोणची सगळं आहे. पण मला फक्त हे आधी टेस्टच मला सांगा त्याची, कालच्यापेक्षा आज जास्त चांगला झाला आहे का मला सांगा. काल होता पण आज पाणी बिणी एकदम परफेक्ट. असा नाही दाबायचा नाही बाबा, दाबायचा. हां, थोडा घेऊन बघा की गरम. कालच्यापेक्षा आज छान झाला आहे ना आज. आता कालच्यापेक्षा मास्टरी झाली ना त्याच्यात, त्यामुळे.
खूप गरम आहे ना? सुपर सुपर, मस्तच, सगळ्याची चव लागलेली आहे. आहा.